श्री सद्गुरु वामनराव पै यांचे विचार आपण ऐकत आहोत. पुस्तकाचं नाव आहे जीवनविद्या स्मरणी. विचार पहिला. माणसाच्या सर्व समस्या सहज सुटून तो सुखशांतीच्या नंदनवनात नित्यवास करीत राहील. जर मानवी जातीने अखिल मानवजातीचे हित लक्षात घेऊन माणसाच्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न केला तर अन्यथा इतिहासाची पुनरावृत्ती अनंत काळापर्यंत होत राहील. विचार दुसरा. ज्ञानदान करून व अनेक लोकांना अचूक मार्गदर्शन करून त्यांना त्यांच्या कल्याणाचा मार्ग दाखवणारे विचारवंत हे खरोखरीच समाजाचे भूषण होत. त्याचप्रमाणे नामस्मरण स्वतः करून इतरांना नामस्मरण करण्यास प्रवृत्त करणारी माणसे समाजाचे समाज पुरुषाचे अलंकार होत. विचार तिसरा. मूर्ख माणसे मेल्यानंतर स्वर्गाला जाण्याची वाट पाहतात, तर सुज्ञ माणसे या पृथ्वीवरच स्वर्ग निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. विचार चौथा. भूतकाळाचे चिंतन व भविष्यकाळाची चिंता या दोन्ही बाजूस सारून जो केवळ वर्तमान काळात स्थिर राहतो तो स्थितप्रज्ञ. विचार पाचवा. स्वानंदाचा उपभोग घेण्यासाठी निसर्गदेवतेने जी व्यवस्था केली त्या व्यवस्थेला जीवन असे म्हणतात. विचार सहावा. चैतन्य शक्तीचा in bracket divine life force क्रिया तशी प्रतिक्रिया घडवून आणण्याचा स्वभाव धर्म. या स्वभाव धर्माचा मानवी मनाशी येणारा संबंध व त्या संबंधातून मानवी जीवनावर होणारे परिणाम लक्षात घेऊन मानवी कल्याणासाठी स्वीकारलेली विचारधारणा म्हणजे धर्म होय. विचार सातवा. चैतन्य शक्तीचे निसर्ग नियम व त्यांचे मानवी जीवनावर होणारे बरे वाईट परिणाम लक्षात घेऊन मानवी कल्याणासाठी समाजावर जे संस्कार केले जातात त्या संस्कारातून जी साकार होते तिला मानवी संस्कृती असे म्हणतात.
विचार आठवा. अनेकांना रोजगार देणारा उद्योग हा सर्वात मोठा उद्योग आहे. देव देतो तो देव या सिद्धांताप्रमाणे जीवनविद्या सात देवांची उपासना करण्यास शिकवते. ते सात देव म्हणजे माता, पिता, शिक्षक, सद्गुरू, आत्मदेव, राष्ट्र आणि विश्व हे आहेत. तुम्ही इतरांना जे सुख किंवा दुःख द्याल ते सुख दुःख न चुकता तुमच्याकडे बुमरंग होऊन परत येईल. हा निसर्गाचा अटळ नियम आहे. विचार अकरावा. कामासाठी पोट किंवा पोटासाठी काम. पोट नसते तर कोणीच काम केले नसते. वस्तुस्थिती ही आहे की कामासाठी पोट माणसाला निसर्गदेवतेकडून मिळालेले म्हणून प्रामाणिकपणाने पोटासाठी काम करणे हे योग्य त्याचे कर्तव्य आहे. विचार बारावा. मानवी जीवनाचे अधिष्ठान आहे परमेश्वर प्रतिष्ठान हे शरीर व जीवन जगणे हे त्याचे अनुष्ठान आहे. विचार तेरावा. स्वतः अहंकार चेपणे व दुसऱ्याचा अहंकार जपणे ही आहे सुखाची आणि जीवनाची गुरुकिल्ली. विचार चौदावा. यमराज हा माणसाचा शत्रू तर नाहीच, उलट तो माणसाला सर्व संकटातून, सर्व रोगातून, सर्व दुःखातून, सर्व त्रासातून मुक्त करणारा, चिरंतन निद्रासुख देणारा व अखिल विश्वाची सुरेख सोय लावणारा सर्वोत्तम सर्वश्रेष्ठ असा माणसाचा सोयरा आहे. जे इतरांच्या उपयोगी पडतात ते खरे योगी, जे इतरांना उपद्रवी ठरवतात ते खरे रोगी. प्रामाणिकपणे, कौशल्याने व तल्लीन होऊन काम करण्यातून जे स्वानंदाचा अनुभव घेतात ते जाणावे स्वानंद योगी. विचार चौदावा. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे विकार नसून नैसर्गिक प्रेरणा आहेत, म्हणून त्या त्यांना सोडताही येत नाही किंवा त्यांना मारणे सुद्धा शक्य नाही. त्यांचा योग्य पद्धतीने उपयोग करून एका बाजूने संसार सुखाचा सुखाचा करायचा व दुसऱ्या बाजूने विशिष्ट अभ्यासाने त्याचे परिवर्तन सद्गुणात करायचे, असा जीवनविद्याचा सिद्धांत आहे. विचार पंधरावा. घरातील स्त्री ही सुज्ञ शहाणी असेल तर ती घराचा स्वर्ग करेल, परंतु तीच जर मूर्ख आणि अहंकारी अडाणी असेल तर ती घराचा नरकही करेल. विचार सोळावा. खरे सद्गुरू शहाणपण देतात, किंबहुना शहाणपण देतात, तेच जाणावे खरे सद्गुरू. विचार सतरावा. डोळे उघडून विश्व पहा व पाहता पाहता पाहणे दूर सारून विश्वरंभाला डोळे भरून पहा. विचार अठरावा. परमेश्वर एक पायरी उतरला व तो झाला माणूस. माणूस स्वतःला विसरला आणि तो झाला पशु. विचार अठरावा. साप माणसाला एकाच दंशात त्याचा जीव घेतो, परंतु भ्रष्ट आणि अनिष्ट मार्गांनी मिळवलेला शापित पैसा हा साप माणसाला क्षणोक्षणी दंश करीत त्याचे जीवनच विषमय करून उद्ध्वस्त करतो. मोठ्या पुण्याईने प्राप्त झालेल्या राजसत्तेचा वापर लोकांच्या कल्याणासाठी करून मिळालेल्या संधीचे सोनं करायचे असते. गडगंज संपत्ती संपादन करून त्याचे संधीची माती करायची नसते. या सत्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या सत्ताधीशांना भविष्यात पश्चाताप करण्याची वेळ आली नाही तरच नवल. विचार एकोणीसावा. आपली गृहलक्ष्मी ही ऐश्वर्य लक्ष्मीला आमंत्रण देणारी महालक्ष्मी होय. विचार विसावा. विश्वप्रार्थना हा सर्व चिंता नाश करणारा चिंतामणी, सर्व कामना फलद्रूप करणारी कामधेनू, सर्व संकल्प सिद्ध करणारा करणारा कल्पतरू व जीवनाचे सोने करणारा परीस आहे. अशा पद्धतीने आपले श्री सद्गुरु वामनराव पै यांचे जीवनविद्या स्मरणी हे पुस्तक वाचून झालेले आहे. हा ग्रंथ वाचून झालेला आहे.
तर नक्कीच या आधी देखील मी व्हिडिओ काही अपलोड केलेले आहेत, त्याच्यामध्येही वामनराव पै यांचे विचार सांगितलेले आहेत, जेवढं माझ्याकडनं शक्य होईल तेवढे. तर तेही व्हिडिओ नक्की बघा, नक्की ऐका, खूप सुंदर विचार आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन विचारासोबत. धन्यवाद.